नमस्कार, मी अस्मिता, सर्टिफाईड योगा कोच. तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे Asmita's kitchen and Lifestyleमध्ये. तर पहा, 40शी ओलांडली की आपलं आयुष्य हे किती बदलून जातं ना. कारण बघा, आता मी स्वतः 40शी ओलांडलेली आहे आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत, बरेचसे जे बदल आहेत ते आयुष्यामध्ये घडत आलेले आहेत. आणि तेच पहा, जसं की आपलं जे आयुष्य आहे, मुलं मोठी झालेली असतात, आपल्या जबाबदाऱ्या कमी झालेल्या असतात आणि आपल्याला आता असं वाटतं की आपण जे आयुष्य आहे 40शी नंतरचं ते निवांत जगणार. पण पहा, ज्यावेळी आपण सुटकेचा श्वास सोडत असतो त्यावेळीच आपल्याला आपलं शरीर हे इशारे देत असतं. आपलं जे पोट आहे ते पोटाचा घेर वाढतो, शरीरामध्ये चरबी वाढते, शुगर, BP यासारखे आजार वाढतात, सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी यासारखे आजार चालू होतात. आणि बघा, आपल्या ज्या सवयी आहेत त्या त्याच असतात, पण आपलं जे शरीर आहे आतून ते बदलत जातं आणि आपला आहार जर आपण तोच ठेवला अशा वेळी तर त्याचा जो परिणाम आहे तो आपल्या शरीरावर होतो, म्हणजेच की आपलं वजन वाढतं. म्हणून 40शी नंतर आपण आपल्या जीवनपद्धतीमध्ये काय बदल केला पाहिजे हेच मी तुमच्यासोबत आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आपलं शरीर ऊर्जावान, तरुण आणि निरोगी राहावं यासाठी जर आपण आहारामध्ये काही छोटे बदल केले तर आपल्याला हा 40शी नंतरचा काळ देखील छान एन्जॉय करता येईल. तर पहा, शरीरामध्ये 40शी नंतर बरेचसे बदल हे होत असतात आणि आपला आहार आपण जर तोच ठेवला तर आपलं वजन वाढतं आणि बरेचसे आजार आपल्याला सांगितल्याप्रमाणे मी आधी ते आजार आपल्याला बळावतात. तर आपल्या शरीरामध्ये नेमके काय बदल होतात ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिला बदल म्हणजे आपला जो मेटॅबॉलिझम रेट आहे तो कमी होतो. म्हणजे आपलं शरीर जे आहे ते कॅलरीज जाळायला वेळ लावत असतं, हळूहळू ते कॅलरीज जाळतं आणि त्यामुळे आपल्या शरीरातली जी चरबी आहे ती वाढते. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं जे स्नायू आहेत त्यांचा लॉस होतो, मसल लॉस ज्याला आपण म्हणतो. आणि मसल लॉस हा लवकर होत असल्यामुळे आपल्याला लवकर थकल्यासारखं जाणवतं, आपला स्टॅमिना कमी होतो. तिसरा बदल, हाडांची घनता कमी होते आणि यामुळे पहा कॅल्शियम आणि व्हिटॅमिन D3चं शोषण हे हाडांमध्ये कमी होतं आणि म्हणून महिलांना मेनोपॉज पूर्व त्रास सुरू व्हायला लागतो. चौथा बदल म्हणजे हार्मोनल चेंजेस. तर महिलांमध्ये इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन हे जे हॉर्मोन्स आहेत यांचं संतुलन बिघडतं आणि पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन जे आहे ते कमी व्हायला लागतं. तर असा हा हॉर्मोनल बदल झाल्यामुळे याचा परिणाम आपल्या मेंदूवर, त्वचेवर, झोपेवर होतो.
पाचवं, पचनशक्ती जी आहे ती घटते. पचनशक्ती घटल्यामुळे आपले जे अन्न आहे ते व्यवस्थित पचत नाही आणि ते पचायला वेळ लागतं. हळूहळू आपलं अन्न पचतं. आपले जे डायजेस्टिव्ह एन्झाईम आहेत ते कमी झाल्यामुळे आपलं जे अन्न आहे ते हळूहळू पचतं आणि बऱ्याचदा आपण जे कार्बोहायड्रेट्स जे जे आपण आहारामधून सेवन करतो ते चरबीमध्ये साठायला लागतात आणि मग शुगर, इन्शुलिन टॉलरन्स वाढतो. सहावा महत्त्वाचा बदल 40शी नंतर म्हणजे आपली मानसिकता बदलते. पहा, थोडंही आपण काम केलं की आपण पटकन थकतो, आपलं शरीर थकायला होतं. हेच आपण 25शीमध्ये, 30शीमध्ये असताना आपण पटापट सकाळची कामं उरकायचो आणि तेच पहा आता 40शीमध्ये आपण थोडंही किचनमध्ये 1-2 तास मुलांचे टिफिन बनवलेत, मिस्टरांचा टिफिन बनवला किंवा इतर काही किचनमध्ये किंवा घरातली कामं केली तर आपल्याला लगेच थकवा जाणवतो. तर हा महत्त्वाचा जो बदल आहे तो 40शी नंतर आपल्या सगळ्या महिलांमध्ये जाणवतो. तर पहा, हे जे बदल आहेत हे बदल तर आपण टाळू शकत नाही आहे, पण त्यावर आपण योग्य आहार, जर आपला जो आहार आहे आता त्यामध्ये आपण जर काही थोडे थोडे बदल घडवून आणलेत तर आपण नक्कीच 40शीमध्ये सुद्धा ऊर्जावान आणि खूप एनर्जेटिक असं आपण आपलं आयुष्य जे आहे पुढचं ते आपण घालवू शकतो. आपला जो आहार आहे तो पोट भरून न घेता बघा, आपला जो आहार आहे तो आपल्या मेंदूसाठी, हाडांसाठी, आपल्या झोपेसाठी असणार आहे. तर 40शी नंतर आपण जर थोडे बदल आपण आपल्या आहारामध्ये जर केले तर आपलं जे आयुष्य आहे ते नक्कीच निरोगी तर राहणारच आहे, पण रोगमुक्त देखील होईल. तर आपण आहारामध्ये काय बदल आपण करायला हवेत ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आहारामध्ये आपल्याला प्रथिनं वाढवायची आहेत, म्हणजे प्रोटीनचं इंटेक आपल्याला जास्त घ्यायचं आहे. प्रोटीनचं इंटेक घेतल्यामुळे तुमचे जे हाडं आहेत, ज्या हाडांची जी घनता कमी होते आहेत, हाडं ठिसूळ होणे, हाडं पोकळ होणे, ऑस्टिओपोरोसिस ज्याला आपण म्हणतो, तर यासारख्या समस्या ह्या आपल्याला कमी होतील. आता प्रथिनं म्हणजेच प्रोटीन इंटेक आपण कसा घ्यावा? तर पहा, जर तुमचं वजन 50 किलो असेल तर एका केजीला 1 ग्रॅम प्रोटीन, म्हणजे 50 किलो वजनाला तुम्हाला 50 ग्रॅम प्रोटीन तुम्हाला दिवसाला तुमच्या आहारामध्ये घ्यायचं आहे. मग तुम्ही ते कडधान्याच्या स्वरूपात घेऊ शकतात, जसं की मूग, तूर, हरभरा यासारख्या डाळींचं सेवन तुम्ही करू शकता, ज्यामध्ये प्रोटीन्स म्हणजेच प्रथिनं हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. तसंच पनीर आहे, दूध आहे, दही आहे, ताक आहे, सोयाबीन आहे, बदाम, अक्रोड यासारख्या गोष्टी. आणि जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर अंडी आहे, त्यामधून तुम्हाला बऱ्याच प्रमाणामध्ये प्रोटीन हे मिळत असतं. तर तुम्ही आहारामध्ये ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत यांचा समावेश केला पाहिजेत. सकाळी दिवसाची सुरुवात आपल्याला चहा न घेता आपल्याला छान लिंबू पाणी किंवा आवळ्याचं पाणी ह्याने आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये पाण्याचं देखील प्रमाण हे वाढेल आणि शरीरामध्ये पाणी देखील योग्य प्रमाणामध्ये असणं तेवढंच गरजेचं आहे. जर पाण्याची कमतरता कमी झाली तर डिहायड्रेशन, कॉन्स्टिपेशनसारख्या समस्या उद्भवतात. म्हणून दिवसाची सुरुवात तुम्हाला सकाळी कुठलं तरी एक छान तुमच्या आवडीचं पेय, जसं की हर्बल टी आहे, लिंबू पाणी आहे, आवळा पाणी आहे, यानेच करायची आहे. रिफाईंड कार्बोहायड्रेट टाळा. पांढरी साखर, मैदा, पॅकेज फूड हे पदार्थ टाळले पाहिजे, कारण यामुळे इन्शुलिन टॉलरन्स वाढतो, लठ्ठपणा वाढतो, चरबी आपल्या शरीरात वाढते. तुम्ही त्याऐवजी गूळ आहे, खजूर आहे याचा समावेश करू शकता. तिसरं, फायबर्स म्हणजेच तंतुमय पदार्थ आपल्या शरीरामध्ये तुम्ही त्यांचं सेवन करा. तर पहा, 2 भाज्या आहारामध्ये तुम्ही सकाळी घेतल्याच पाहिजे. 2 वेगवेगळ्या प्रकारची फळं आहेत, सलाड आहे, कोशिंबीर आहे, सूप आहे. तर अशा पद्धतीने आपण जर तंतुमय पदार्थ, त्यामध्ये गाजर आहे, काकडी आहे, बीटरूट आहे, तुम्ही हे यांचं सलाड बनवून त्यावर लिंबू पिळून मीठ टाकून तुम्ही जेवणाच्या 1 तास आधी तुम्हाला हा सलाड तुम्हाला घ्यायचा आहे. यामुळे तुमचं वजन नियंत्रणात राहतं, तुम्हाला तुमची जी भूक असते ती नियंत्रणात राहते. आणि लक्षात घ्या, तुम्हाला तंतुमय पदार्थ घेताना जेवणासोबत न घेता तुम्हाला जेवणाच्या 1 तास आधीच तुम्हाला हे घ्यायचं आहे. कारण बघा, ज्यावेळी आपण जेवण हे घेत असतो आपण त्यावेळी ते शिजलेलं अन्न असतं आणि हे जे सलाड आहे हे कच्चं अन्न असतं. तर ह्या दोघांचं डायजेशन हे वेगवेगळं असतं. त्यामुळे जेवणाच्या आधी शक्यतो तुम्हाला अर्धा ते 1 तास आधी हे तंतुमय पदार्थ घ्यायचे आहेत, जे शरीराला खूप उपयुक्त आहेत. मैदा, साखर हे पूर्णतः टाळायचं आहे. आणि बघा, आपल्याला आहारामध्ये गहू, बाजरी, नाचणी, तांदळाची भाकरी खायची आहे. तुम्ही याचं रोटेशन देखील करू शकतात. म्हणजे जर तुम्ही सोमवारी गव्हाची पोळी खाल्ली तर मंगळवारी तुम्ही ज्वारीची भाकरी बनवून खा, बुधवारी तुम्ही बाजरीची भाकरी खा, गुरुवारी तुम्ही नाचणीचा डोसा किंवा नाचणीची भाकरी खा. तर असं आपण जर रोटेशन केलं तर आपलं वजन नियंत्रणात राहतं. नंतर महत्त्वाचं म्हणजे सकाळची सुरुवात तुम्ही एक छान वॉकने करा. 20 ते 25 मिनिटे तुम्ही छान वॉक करा आणि तो वॉक म्हणजे गार्डनमध्ये फिरल्यासारखा नसावा, तर ब्रिस्क वॉक करा. वॉक आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर योगासनं करा. सूर्यनमस्कार आहेत. सूर्यनमस्कार आपल्या सगळ्यांना माहिती आहे किती फायदे आहेत याचे आपल्या शरीराला. तर 12 सूर्यनमस्कार कमीत कमी तुम्ही सकाळी घाला, योगासनं करा.
त्यानंतर 10 ते 15 मिनिटे सूर्यप्रकाशामध्ये राहा, यामुळे तुमच्या शरीराला व्हिटॅमिन D3 मिळेल. आणि नंतरचं आहे, जर तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता आता 40 नंतर सगळ्यांना जाणवते, व्हिटॅमिन D3, calcium, तर यासाठी तीळ आहे, हे सगळ्यात उत्तम सोर्स आहे कॅल्शियमचा. तर 1 चमचा तीळ तुम्ही सकाळी सेवन करा. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. नाचणीची भाकरी, नाचणीचं आंबील, नाचणीचा डोसा, नाचणीची खीर, तुम्हाला ज्या पद्धतीने नाचणी आवडेल त्या पद्धतीने तुम्ही नाचणी तुम्हाला दिवसभरातून 5 ग्रॅम तरी नाचणी तुम्हाला खायची आहे. पाणी, द्रव पदार्थांचं सेवन योग्य प्रमाणात करा. बघा, पाणी आपल्या शरीरामध्ये खूप महत्त्वाचं काम करत असतं. जर आपल्या शरीरामध्ये पाणी कमी झालं, डिहायड्रेशन झालं, तर आपल्याला कॉन्स्टिपेशनसारख्या समस्या उद्भवतात. म्हणून आपल्याला संपूर्ण दिवसाला 3 ते 3.5 लिटर पाणी हे प्यायचंच आहे. पाण्यामुळे बघा आपली जी पचनशक्ती आहे ती सुधारते. पाण्यामुळे आपल्याला पूर्ण दिवसभरामध्ये जेही टॉक्झिन पदार्थ असतात तर ते देखील बाहेर पडण्यास मदत होते. म्हणून पाण्याचं सेवन आपल्याला योग्य प्रमाणात करायचं आहे. आणि सकाळची सुरुवात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला लिंबू पाणी किंवा आवळा पाणी किंवा तुम्ही गाजर, बीट याचा ज्यूस तयार करून त्याचं देखील सेवन तुम्ही करू शकतात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे धूम्रपान टाळा, अल्कोहोल, सिगारेट स्मोकिंग आपण ज्याला म्हणतो, तर हे तुम्हाला पूर्णतः टाळायचं आहे. यामुळे तुम्ही एक निरोगी आयुष्य जगू शकतात. बघा, 40 नंतर आपल्या शरीरामध्ये अनेक बदल तर हे होणार आहेत, ते आपण थांबवू शकत नाही. पण आपल्या हातामध्ये काय आहे, आपल्या आहारामध्ये आपण बदल घडवू शकतो. आपली जी जीवनशैली आहे त्यामध्ये आपण बदल घडवू शकतो, ज्यामुळे की आपल्याला आपलं जे पुढचं आयुष्य आहे ते अधिक ऊर्जावान, एनर्जेटिक ज्याला आपण म्हणतो, एनर्जेटिक आपण जगू शकतो आणि चिरतरुण आपण राहू शकतो. महत्त्वाचं म्हणजे तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं की आपण आपल्या आहारामध्ये हे छोटे छोटे बदल घडवून आणा, ज्यामुळे आपल्याला आपलं जे आयुष्य आहे नंतरचं, 40 नंतरचं, ते खूप आनंदी आणि निरोगी जगता येईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, ज्यामुळे सगळ्यांना या माहितीचा उपयोग होईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.